पावसाळ्याची रात्र होती. सकाळपासून दवाखान्यात येणारे रुग्ण, ऑपरेशन, इमर्जन्सी यामुळे डॉक्टर अनिकेत देशमुख अक्षरशः थकून गेले होते. सकाळी 7ला दवाखान्यात आलेले डॉक्टर रात्री 10पर्यंत थांबले होते. चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता, पण मन मात्र समाधानी होतं. आज तीन गंभीर रुग्ण वाचले होते. दवाखान्याचं दार बंद करताना त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. आजचा दिवस संपला, असं ते स्वतःशीच पुटपुटले. पार्किंगमध्ये गाडी उभी होती. त्यांनी खिशात हात घातला. एकदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा खिसा तपासला. चाव्या नव्हत्या. क्षणभर ते स्तब्ध झाले. अरे देवा, चाव्या आतच राहिल्या. थकलेल्या शरीराला पुन्हा दवाखान्यात जाणं नकोसं वाटत होतं. पण तेवढ्यात फोन वाजला. फोन उचलताच समोरून घाईघाईचा आवाज आला. डॉक्टर, लवकर या. एका तरुणाचा भयानक अपघात झाला आहे. ट्रकने धडक दिली आहे. खूप रक्तस्राव होतोय. डॉक्टर अनिकेत क्षणभर गप्प झाले. मी 5 मिनिटात येतो, असं न बोलता ते म्हणाले, मी येतोय लगेच. त्यांनी गाडीची वाट पाहिली नाही. दवाखान्याची चावी आतच होती, पण जीव वाचवायचा होता. ते धावू लागले. रस्ता ओला होता. पावसाचे थेंब अंगावर पडत होते. श्वास फुलत होता. छातीत कळ येत होती. पण डोळ्यासमोर एकच चित्र उभे होते. माखलेला तरुण. त्या तरुणाचं नाव होतं रोहन. वय फक्त 24 वर्ष. एक मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा. वडील एका कारखान्यात काम करणारे, आई गृहिणी. बहिणीचं लग्न नुकतंच ठरलं होतं. रोहन ऑफिसमधून घरी परतत होता. पावसामुळे रस्ता घसरडा झाला होता. समोरून येणाऱ्या ट्रकने अचानक ब्रेक मारला आणि क्षणात सगळं संपलं. जेव्हा त्याला दवाखान्यात आणलं तेव्हा तो बेशुद्ध होता. रक्त थांबण्याचं नाव घेत नव्हतं. नर्स घाबरून म्हणाली, डॉक्टर अजून आले नाहीत. तेवढ्यात दरवाजातून धापा टाकत डॉक्टर अनिकेत आत आले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण उमटला. बीपी खूप लो आहे. ताबडतोब ऑपरेशन थिएटर तयार करा. त्यांनी हात धुतले, एप्रन घातला आणि क्षणाचाही विलंब न करता ऑपरेशन सुरू केलं. रोहनच्या पोटात गंभीर इजा झाली होती. अंतर्गत रक्तस्राव. एक चूक आणि सगळं संपणार होतं. ऑपरेशन चालू असताना वेळ थांबली होती. 2 तास झाले. घाम डॉक्टरांच्या कपाळावरून गळत होता. हात थरथरत नव्हते, पण मनावर प्रचंड ताण होता. सक्शन, स्टिचिंग मटेरियल, बीपी थोडा वाढतंय. एक क्षण असा आला जिथे मॉनिटरवरची रेष सरळ होण्याच्या मार्गावर होती. नर्सच्या डोळ्यात पाणी आलं. डॉक्टर अनिकेतांनी शांत आवाजात म्हटलं, नाही, अजून नाही. तो हार मानणार नाही. आणि मॉनिटरवर पुन्हा ठोके उमटले. बाहेर रोहनचे आई वडील बसले होते. आई सतत देवाचं नाव घेत होती. वडील शांत दिसत होते, पण डोळ्यात पाणी दाटून आलेलं. डॉक्टर देवासारखे असतात, आई पुटपुटली. आज माझ्या मुलाला वाचवा देवा. 3 तासानंतर ऑपरेशन थिएटरचं दार उघडलं. डॉक्टर अनिकेत बाहेर आले. थकलेले, पण चेहऱ्यावर हलकंसं समाधान. तो वाचला आहे. अजून धोका आहे, पण सध्या तो सुरक्षित आहे. आई अक्षरशः डॉक्टरांच्या पायावर पडली. माझा मुलगा मला परत दिलात. डॉक्टर अनिकेत म्हणाले, मी फक्त माझं कर्तव्य केलं. सकाळ झाली. पाऊस थांबला.
डॉक्टर अनिकेत गाडी चालवत घरी जात होते. चाव्या सीटवर होत्या. ते हसले. जर काल रात्री चाव्या विसरल्या नसत्या तर कदाचित ते वेळेत पोहोचले नसते. कधीकधी आयुष्यात घडणाऱ्या छोट्या चुका मोठं जीवनदान देतात. बरेच दिवस रोहन बेशुद्ध होता. काही दिवसांनी रोहन शुद्धीवर आला. पांढऱ्या छताकडे पाहत रोहनचे डोळे उघडले. डोक्यात हलकं दुखत होतं. हात हलवायचा प्रयत्न केला, पण अंगात ताकद नव्हती. मी जिवंत आहे. शेजारी बसलेली आई रडत हसली. हो बाळा, डॉक्टरांनी तुला परत आणलं. रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्या एका रात्रीचं त्याला काहीच आठवत नव्हतं. फक्त वेदना आणि अंधार. दुसऱ्या दिवशी डॉक्टर अनिकेत देशमुख ICUमध्ये आले. रोहन त्यांच्याकडे पाहतच राहिला. डॉक्टर अनिकेतांना पाहताच रडू लागला. सर, तुम्ही मला दुसरं आयुष्य दिलं. डॉक्टर अनिकेत हसले आणि म्हणाले, आता ते आयुष्य चांगल्या कामासाठी वापर. सर, माझ्यासाठी तुम्ही धावून आलात असं सगळे सांगतात. डॉक्टर अनिकेत शांतपणे म्हणाले, मी डॉक्टर आहे, धावणं माझं काम आहे. पण रोहनला ते पटत नव्हतं. कुणीतरी आपल्यासाठी जीव तोडून धावलं होतं. एका आठवड्यानंतर रोहन घरी आला. सगळं पूर्वीसारखं दिसत होतं, पण तो मात्र बदलला होता. रात्री झोप लागत नव्हती. डोळे मिटले की अपघाताची छाया दिसायची. हॉर्नचा आवाज ऐकला की अंग थरथरायचं. त्याच्या आईच्या लक्षात आलं, तू आधीसारखा हसत नाहीस. रोहन हळूच म्हणाला, आई, मी परत मेलो तर? डॉक्टर अनिकेतांच्या आयुष्यातही संघर्ष सुरूच होता. सलग ड्युटी, वाढती रुग्णसंख्या, प्रशासनाचा ताण. एक दिवस ते घरी कोसळल्यासारखे बसले. पत्नी म्हणाली, तुम्ही स्वतःकडेही लक्ष द्यायला हवं. ते हसले, कोणीतरी नाही केलं तर हे रुग्ण कोण बघणार? रोहन एक दिवस दवाखान्यात गेला. हातात एक छोटी वही होती. सर, मी काहीतरी करायचं ठरवलं आहे, तो म्हणाला. काय? अपघातग्रस्त लोकांसाठी रक्तदान आणि मदतीचं काम. डॉक्टर अनिकेत प्रथमच गंभीर झाले. हे कठीण आहे रोहन. मला दुसरं आयुष्य मिळालंय, ते वाया घालवायचं नाही. एका रात्री फोन आला. हायवेवर मोठा अपघात झाला होता. रक्ताची तातडीची गरज होती. रोहन घाबरला, पण थांबला नाही. त्याने मित्रांना फोन केले. पहिल्यांदा रक्तदान करताना त्याचे हात थरथरत होते. मी करू शकतो, तो स्वतःशी म्हणाला. रोहन आणि डॉक्टर अनिकेत यांचं नातं बदलत होतं. आता ते फक्त डॉक्टर रुग्ण राहिले नव्हते. एक दिवस रोहन म्हणाला, सर, तुम्ही त्या रात्री धावला नसता तर. डॉक्टर अनिकेत मध्येच थांबवले. त्या रात्री तू जगलास म्हणून आज हे सगळं घडतंय. एका दिवशी डॉक्टर अनिकेतांच्या दवाखान्यात त्यांनी स्वतःची तपासणी करून घेतली. रिपोर्ट पाहून ते शांत झाले. हृदयावर ताण, विश्रांती आवश्यक. ते कोणालाच काही सांगत नव्हते. पण रोहनच्या नजरेत ते आलं. सर, तुम्ही थकलेले दिसता. डॉक्टर अनिकेत हसले. आता माझी काळजी तू घेतोस का?
काही दिवसांनी डॉक्टर अनिकेत बेशुद्ध पडले. हॉस्पिटलमध्ये गोंधळ उडाला. रोहन तिथेच होता. त्याला त्या रात्रीची आठवण झाली. तो ओरडला, "डॉक्टरांना ताबडतोब ICUमध्ये घ्या." यावेळी रोहन धावत होता. डॉक्टर अनिकेत शुद्धीवर आले तेव्हा रोहन बाजूला बसला होता. "सर, आता माझी पाळी होती." डॉक्टर अनिकेतांच्या डोळ्यात पाणी आलं. बहुतेक ऋण कधीच संपत नाही. ते पुढं दिलं जातं. जीवनाचं चक्र असंच चालू राहतं. रोहन आज एका सामाजिक संस्थेसोबत काम करतो. अपघातस्थळी मदत, रक्तदान, जनजागृती. डॉक्टर अनिकेत पुन्हा कामावर आले. थोडं हळू, पण शहाणपणाने. एका चुकलेल्या चावीमुळे सुरू झालेली गोष्ट अनेक आयुष्यांना वाचवणारी चळवळ बनली. आयुष्य वाचवलं की कथा संपत नाही. ते आयुष्य दुसऱ्यांसाठी उभं राहतं. मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.